आज आपण वेळुवनामध्ये आलेलो आहोत. वेळूवन राजगिरी येथे मध्ये आहे, राजगीर नालंदा. तर 2500 वर्षापूर्वी ज्यावेळेस भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली आणि मग भगवान बुद्धांनी पहिला वर्षावास सारनाथ येथे केला आणि त्यानंतर सर्व भिक्षूंना आदेश दिला, चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय. त्यानंतर सर्व भिक्षू प्रत्येक वेगवेगळ्या डायरेक्शनला गेले आणि बुद्ध इकडे गयाला आले. गयाला येऊन पुन्हा त्यांनी नदी काश्यप, गया काश्यप, उर्वेला काश्यप या हजारो 1000 बंधूंना दीक्षा दिली आणि ते सर्वप्रथम भिक्षू बनले. त्यानंतर ते सर्व अरहंत झाले. गयाशेष पर्वतावरती भगवंतांनी उपदेश दिला आणि ते सर्व अरहंत झाले आणि हजारो भिक्षू आणि बुद्ध या राजगिरीच्या दिशेने पैदल पैदल आले. तर ज्या ठिकाणी जेठियन आहे त्या ठिकाणी जे गाव होतं त्या गावामध्ये हजारो भिक्षूंनी भोजन केलं आणि त्यानंतर ते असे राजगिरीच्या दिशेने आले. राजगिरीच्या दिशेने आल्यानंतर गिज्जकूट पर्वत होतं, त्याला 5 पांडव पर्वतसुद्धा म्हणतात. 5 पर्वत आहेत, तर ते वेगवेगळे पर्वत रांगा आहेत. त्या पर्वत रांगेमध्ये पूर्वी भिक्षू राहत होते. तिथं भगवंतांनी वास केला. मग त्यावेळेस बिंबिसार राजा होता राजगिरीमध्ये, त्याला कळलं की भगवान बुद्ध आलेले आहेत आपल्या राज्यामध्ये. मग तो बिंबिसार राजा भगवान बुद्धाच्या भेटीसाठी गेला आणि त्याने भगवंताला निमंत्रण करत हे वेळूवन जे राजाचं वन होतं, याच्यामध्ये बांबूचे झाडं होते, त्या वेळूवनामध्ये बुद्धासाठी कुटी बांधून बुद्धाला इथे पाचारण केलं वर्षावास करण्यासाठी. आणि मग बुद्ध वेळूवनामध्ये आले. वेळूवनामध्ये आल्यानंतर भगवान राजगिरीतील लाखोंच्या संख्येने, असं म्हटलं जातं की 5 लाख लोक भगवंतांना भेटण्यासाठी आले होते राजासोबत. त्या 5 लाख लोकांना भगवंतांनी सर्वप्रथम शील प्रदान केले, पंचशील प्रदान केले, शीलाचं महत्त्व सांगितलं आणि 5 लाख लोक धम्माची दीक्षा त्यांना मिळाली. श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत अवस्थेला काही काही लोक गेले. तर हे सर्व पावन पवित्र भूमी वेळूवन असं आहे. आणि या वेळुवनामध्ये भगवंतांनी दुसरा वर्षावास, तिसरा वर्षावास आणि चौथा वर्षावास, एकूण 3 वर्षावास केलेले आहे. आणि या परिसरामध्ये हे बुद्धाची पावन स्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे. येथे सर्वांनी आलं पाहिजे आणि येथे 2, 4, 5 मिनिट का होईना आपण ध्यान केलं पाहिजे, कारण या वनामध्ये हजारो भिक्षू तपलेले आहेत, हजारो भिक्षू अरहंत झालेले आहेत, हजारो लोकांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे, हजारो लोकांचं जीवन सुखी झालेलं आहे. अशी ही पावन पवित्र भूमी याच्या दर्शनासाठी आज आपण आलेलो आहे. तुम्ही सुद्धा दर्शनासाठी या. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी.